हॅलो.
गंदा पानी पीते हो? मेरा मतलब है इस कैन से तुम्हें।
ठीक आहे. मला वाटतंय आपण लाईव्ह सुरू केलेला आहे. ठीक आहे. अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अ, एक दोन मिनिटं आपण वाट बघूया, काही शेतकरी जोडतील. सर्व शेतकरी आल्यानंतर आपण लगेचच आजच्या विषयाला सुरुवात करूया. तोपर्यंत मी माझी स्क्रीन शेअर करून ठेवतो. एक मिनिट बस. अ, स्क्रीन शेअर झाली का एकदा कन्फर्म करा. शेतकरी जे काही जोडलेले आहेत आपल्यासोबत, फक्त त्यांनी एकदा कन्फर्म करा की स्क्रीन चालू झाली आहे म्हणून. आपण लगेचच आजच्या लाईव्ह सेशनला सुरुवात करूया. अवघ्या पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये आपण आजचं हे लाईव्ह सेशन, ठीक आहे, स्क्रीन सुरू झालेली आहे. माझा आवाज वगैरे परफेक्ट येतोय का एकदा सर्वांनी चेक करून सांगा. आवाज येत नसेल तर कमेंट करा की बाबा आवाज येत नाही म्हणून. आपण लगेचच माईक वगैरे चेक करून घेऊ. ठीक आहे, तर मी लाईव्ह सेशनला सुरुवात करतो. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा विषय जो आहे तो आहे कांदा साठवणूक दोन हजार पंचवीस जाणून घ्या ए टू झेड माहिती. म्हणजे जो काही उन्हाळ्यातला जो कांदा आहे तो काढणीनंतर आपल्याला त्याचं साठवणूक व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे याची डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगणार आहे. बरोबर सात वाजून दोन तीन मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीचे पंधरा मिनिटं मी फक्त तुम्हाला हे संपूर्ण प्रेझेंटेशन या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मी तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये विचारण्यासाठी या ठिकाणी वेळ देणार आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आपण या ठिकाणी उत्तर देखील देणार आहोत.
तर विषयाला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे काही शेतकरी या ठिकाणी जोडलेले आहेत त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही कृपया हे जे काही लाईव्ह सेशन आहे ते लाईव्ह सेशन तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा, कारण तुम्ही जेवढे जास्तीत जास्त शेअर कराल तेवढे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या लाईव्ह सेशनचा फायदा होणार आहे. तर कांदा साठवणूक करताना पाच महत्त्वाच्या ज्या बाबी असतात त्या बाबी आपल्याला कोणत्या लक्षात घ्यायच्या आहेत ते सर्वप्रथम पाहूया. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे कांद्याला शेवटचं पाणी कधी द्यायचंय, त्याच्यानंतर येतं की कांदा नेमका कधी काढायला हवा, त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे काढणीनंतर आपल्याला जो काही एक दोन दिवस कांदा आपल्या प्लॉटमध्ये सुकवायचा आहे, त्याच्यानंतर कांद्याची कापणी आहे, कापणी केल्यानंतर आपल्याला कांदा किती दिवस आपल्या प्लॉटमध्ये तसाच पातीखाली झाकून ठेवायचा आहे आणि मग त्याचं सॉर्टिंग ग्रेडिंग करून आपल्याला कशा प्रकारे तो कांदा चाळीमध्ये स्टोअर करायचा आहे, इथपर्यंतच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगणार आहे. त्यामुळे खरंच कांदा साठवणूक करण्यासाठी किंवा जे शेतकरी कांद्याला सध्या चांगला भाव नाही म्हणून कांदा साठवून ठेवतात त्यांच्यासाठी अतिशय सुंदर हे लाईव्ह सेशन असणार आहे. शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. मित्रांनो, पहिला मुद्दा म्हणजे कांद्याच्या कांद्याची काढणीची योग्य वेळ कोणती आहे आणि त्यासाठी आपल्याला कांद्याला शेवटचं पाणी कधी द्यायचं. बघा, कांदा काढणीपूर्वी निदान तुम्ही जमिनीनुसार, बघा हे आता जमिनीनुसार बदलतं, जमिनीनुसार एक पंधरा ते वीस दिवस अगोदर, पंधरा दिवस कमीत कमी अगोदर पाणी त्याचं बंद करणं गरजेचं आहे. म्हणून उन्हाळ्यामध्ये जो काही कांदा लागवड केला जातो त्याचं जवळपास काढणी आपल्याला शंभर एकशे दहा दिवसामध्ये एकशे पंधरा दिवसामध्ये आलेली दिसून येते. म्हणून आपण कांद्याला शेवटचं पाणी हे नव्वद ते पंच्याण्णव दिवशी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. हे शेवटचं पाणी आहे, त्याच्यानंतर आपल्याला पाणी द्यायचं नाही, जेणेकरून काढणी करताना आपल्याला त्या ठिकाणी हलकासा ओलावा राहील, काढणी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होणार आहे. काढणी हे झालं शेवटचं पाणी. आता काढणी कधी केली पाहिजे उन्हाळी कांद्याची, तर ती काढणी आपल्याला कमीत कमी आपल्या कांद्याच्या फोटोमध्ये दिसत असल्याप्रमाणे सत्तर टक्के माना पडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काढणी करून घ्यायची आहे. काढणीची व्यवस्थित लक्षणं तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. काढणी लवकरही करायची नाही, काढणी उशिराही करायची नाही. शेवटचं पाणी नव्वद पंच्याण्णव दिवशी द्या, तिथून दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमचा शंभर टक्के काढण्या कांदा काढणीला येणार आहे. माना पडल्यात का, मान एखादी दाबून बघा, मान पोकळ होते, मान पिचकते, वरून कांद्याची पात वाळत येते, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला तपासणं गरजेचं आहे. तर हे झालं कांद्याचं शेवटचं पाणी आणि कांद्याची योग्य वेळी काढणी. पुढे जाऊया, ते म्हणजे कांद्याची योग्य कापणी कशा प्रकारे करायची. बघा, आता तुम्ही शेवटचं पाणी नव्वद पंच्याण्णव दिवशी दिल्यानंतर कांद्याची आपण काढणी करून घेतो. कांदा मजुराच्या साहाय्याने उपटून आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यायचा आहे आणि कापणीची घाई लगेच करायची नाही. आपल्याला काय करायचं आहे, निदान एक ते दीड दिवस किंवा जास्तीत जास्त दोन दिवस तो कांदा आपल्याला तसाच प्लॉटमध्ये पातीखाली झाकून ठेवायचा आहे. बघा, ढीग करून झाकून ठेवणे ही गोष्ट वेगळी आहे. आपल्याला पहिल्या कांद्याची पात दुसऱ्या कांद्यावर, दुसऱ्या कांद्याची पात तिसऱ्या कांद्यावर, तिसऱ्या कांद्याची पात चौथ्या कांद्यावर, अशा प्रकारे करून तो कांदा जिथं काढलेला आहे तिथंच आपल्याला तो पडू द्यायचा आहे. एक दिवस करायचा आहे, त्याच्यानंतर संपूर्ण कांदा आपल्याला सावलीमध्ये आणायचा आहे आणि कापणीसाठी त्या ठिकाणी तयारी करायची आहे. त्यामुळं कांदा एक ते दीड दिवस तसाच प्लॉटमध्ये पातीखाली झाकून ठेवा, जेणेकरून काय होतं की जेवढा काही पातीतला रस आहे तो एक ते दीड दिवसात, दोन दिवसामध्ये आपल्या कांद्यामध्ये उतरायला चालू होतो. आता कांदा कांदा आपण एक दिवस दीड दिवस सुकवला, सावलीत आणला, आता कापणी करून घ्यायची आहे. कापणी करताना सुद्धा एक दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ते म्हणजे कापणी करताना जास्त चिटकून कांदा वरचा कापायचा नाही. निदान कांद्याची मान आपल्याला एक ते दीड इंच, दोन इंचापर्यंत कांद्याची मान ठेवायची आहे. तिथून आपल्याला कांदा कापायचा आहे. आणि मुळं देखील जर तुम्ही पाहिली तर कांद्याला जर जास्त मुळं असतील तर तुम्हाला थोडीशी मुळं कापणं गरजेचं आहे. आहे तशी संपूर्ण मुळं त्या ठिकाणी कांद्याला ठेवू नका किंवा जास्त चिटकून देखील तुम्हाला कांदा त्या ठिकाणी कापायचा नाही. ही झाली दुसरी गोष्ट. कांद्याची चांगल्या प्रकारे कापणी करून घ्या. कापणी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, कांदा पुढचे दहा ते पंधरा दिवस, आपण दोन आठवडे म्हणतो, दहा ते पंधरा दिवस तशाच प्रकारे शेतामध्ये ज्या काही कापणी केल्यानंतर उरलेल्या पाती आहेत त्या पातीखाली झाकून ठेवायचा आहे. पाती कमी पडत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी पाचाटाच्या साह्याने तो कांदा झाकणं गरजेचं आहे. का आपण या ठिकाणी कांदा झाकून ठेवायचा, लक्ष देऊन बघा. कांद्याला जर तुम्हाला चांगल्या प्रकारे कलर यायचा असेल, कांद्याची मुळं चांगल्या प्रकारे वाळायची असतील, त्याची माती खालून गळून जायची असेल, कांदा जर तुम्हाला साठवणुकीमध्ये जास्त दिवस काळ टिकवायचा असेल तर कांद्याला एक डॉर्मन्सी या ठिकाणी आणणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला ढीग करून शेतामध्ये कांदा जवळपास पंधरा दिवस मी म्हणतो म्हणजे दोन आठवडे तुम्ही कमीत कमी त्या ठिकाणी सुकवला गेला पाहिजे कांदा. फक्त या ठिकाणी एक काळजी घ्यायची आहे आपल्याला की कांद्याला कुठल्याही प्रकारचं पाणी या ठिकाणी लागता कामा नये. जर पाणी लागत असेल तर लगेच आपल्याला ताडपत्रीनं असेल, ते की प्लास्टिक पेपर असेल झाकून घ्यायचं आणि लगेच पाऊस गेल्यानंतर ते उघडं देखील करायचं आहे. अ, ठीक आहे. आता कांदा आपण दहा ते पंधरा मिनिटे या ठिकाणी सुकवून घेतलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, कांदा चाळीमध्ये तो भरायचा आहे. कांद्याची चाळ तुमच्यानुसार तुम्हाला बजेट कसं आहे त्याच्यानुसार स्ट्रक्चर करा. साधं तुम्ही ज्वारीचं काड असेल, बाजरीचं काड असेल, बांबूचं असेल, तारेचं स्ट्रक्चर असेल, चांगल्या पद्धतीचे स्ट्रक्चर असेल, तुम्हाला जशी परवडते तशी कांदा चाळ तुम्ही तयार करून घ्या. शक्यतो मी रिकमेंड करतो की कांदा चाळ तुमच्या अर्धा ते एक फूट जमिनीपासून वर असणं गरजेचं आहे, जेणेकरून शंभर टक्के तुमचा कांदा त्या ठिकाणी चांगला राहील आणि जास्त दिवस राहील. कांदा चाळीमध्ये भरण्यापूर्वी ज्यावेळेस आपण ढिगाऱ्यातला वरचा पा पातीचा भाग काढून टाकतो त्यावेळेस तो कांदा चांगल्या प्रकारे सॉर्टिंग आणि ग्रेडिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे कांद्याचे साईजनुसार आपल्याला वेगवेगळे तीन भाग करायचे आहेत. एक मोठा भाग का वेगळा करा, कांद्याचा मध्यम भाग वेगळा करा आणि कांद्याचा बारीक चिंगळी कांदा आपण ज्याला म्हणतो तो आपण वेगळं करणं गरजेचं आहे.
हे कशासाठी करायचं तर ज्यावेळेस तुम्ही चाळीमध्ये कांदा भरत असता त्यावेळेस मित्रांनो कांदा जर तुम्हाला दोन कांद्याच्या मध्ये पोकळी निर्माण करायची असेल तर एक साईजचा कांदा तुम्ही घेणं गरजेचं आहे. समजा तुम्ही एक मीडियम, एक मोठा आणि एक बारक्या साईजचा कांदा टाकला तर सगळी जागा त्या पोकळीची भरून निघणार आहे, दोन कांद्याच्या मध्ये पोकळी राहणार नाही. त्यामुळं तीन वेगवेगळे तुम्ही त्याचे साईज करणं गरजेचं आहे. आणि साईजनुसार सुरुवातीला तुम्ही मोठा कांदा भरा, मग बारका कांदा भरा, मग तो त्या ठिकाणी मध्य, मोठा, मध्यम आणि छोटा असे तीन प्रकारे तुम्ही लेअर त्या ठिकाणी देऊ शकता. ठीक आहे, हे सॉर्टिंग ग्रेडिंग करून घेतलं, सगळा सरका किडका कांदा आपण बाहेर काढला ढिगाऱ्यामधून. त्याच्यानंतर कांदा चाळीमध्ये भरण्याच्या अगोदर संपूर्ण चाळ निर्जंतुकीकरण करून घ्यायचे आहे, म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची चांगली दाट आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. कीटकनाशकामध्ये तुम्ही हमला असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन आहे, हे कीटकनाशक जवळपास अडीच ते तीन मिली, अधिक एखादं बुरशीनाशक मग बावीस तीन असेल, रोको असेल, साप असेल, हे बुरशीनाशक दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून कांद्याच्या चाळीच्या आतमधून बाहेरून दोन्ही बाजूने चौ दिशेने आपल्याला चांगली दाट फवारणी करायची आहे. दीड ते दोन दिवस ती चाळ तशीच चांगल्या प्रकारे सुकू द्यायची आहे, त्याच्या आतमध्ये जाऊ नका. आणि मग ती चाळ आपल्याला कांद्याच्या कांदा साठवणुकीसाठी वापरायची आहे. <coughs> त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे कांदा साठवणूक करताना आपल्याला कोणत्या प्रकारची पावडर वापरायची आहे. बघा, अतिशय छोटी छोटी प्रोसेस आहे कांदा साठवणूक, त्यामुळे मी काय तुम्हाला जास्त भरमसाठ या ठिकाणी सांगत बसत नाही. एवढ्याच जेवढ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. कांदा चाळीमध्ये भरताना आपल्याला काही पावडरचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे, जेणेकरून कांदा पुढचे साडेपाच सहा महिने त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे निदान साडेचार पाच आणि सहा महिन्यापर्यंत कांदा तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ठेवू शकता. मार्केटमध्ये वेगवेगळ्या पावडरी आहेत, तुम्ही डेसिकेटर आहे, इको डस्ट आहे, ग्रीन डस्ट आहे, अशा प्रकारच्या पावडरीचा त्या ठिकाणी वापर करू शकता. किंवा आणखीन एक किंग, कांदा किंग म्हणून काहीतरी अशी पावडर आहे, ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. या अशा डेसिकेटर एकदम डोळे झाकून चांगले आहे, बरेच शेतकरी डेसिकेटर वापरतात, इको डस्ट वापरतात. तुम्हाला जवळच्या कृषी दुकानात मिळून जाईल, नाही मिळाली तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जाऊन किंवा BharatAgri कृषी दुकान वेबसाईटवरती जाऊन त्याची खरेदी करू शकता. वापरण्याचं प्रमाण जर पाहिलं तर एक किलो ही पावडर आपल्याला एक टन कांद्यासाठी वापरायची आहे. जसं जसं कांदा तुम्ही चाळीत भरत जाल तसं तसं प्रत्येक कांद्याच्या थरावरती आपल्याला ही पावडर एक समान पद्धतीने त्या ठिकाणी डस्ट करणं गरजेचे आहे, म्हणजे धुरळणी करणं गरजेचे आहे. ही डस्टिंग तुम्ही हाताने करू शकता किंवा बरेच लोक काय करतात, एक काठी घेतात, काठीच्या पुढं सुती कापडाचं पुंजकं बांधतात, त्याच्या पावडर टाकतात आणि अशा प्रकारे काठी हलवून त्या ठिकाणी संपूर्ण कांद्याच्या लेअरवरती त्या ठिकाणी डस्टिंग करतात. एक समान कांद्याची पावडर पडू द्या, तुम्ही तर हाताने वीस घेतली तर कुठं जास्त कुठं कमी पडते, जेणेकरून कांदा त्या ठिकाणी काजळी लागण्याची दाट शक्यता असते, कांद्याला शॉक लागण्याची शक्यता असते, म्हणून एक समान कांद्याची तुम्ही त्या ठिकाणी धुरळणी करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, त्याच्यानंतर कांदा चहूबाजूने आपल्याला जैविक कुंपण करायचं आहे कांद्याला. म्हणजे तुम्ही गव्हाचं काड वापरू शकता, ज्वारीचं काड वापरू शकता, तुम्ही बाजरीचं काड वापरू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी जाळ्या आलेल्या आहेत त्याचा देखील वापर करू शकता. फक्त एवढं पॅक करू नका की हवा खेळती राहणार नाही, हवा चांगल्या प्रकारे खेळती राहील. जमिनीपासून अर्धा फूट चाळ उंच असेल आणि चाळीची दिशा ही हमेशा तुमची पूर्व पश्चिम ठेवायची आहे, जेणेकरून उगवताना सूर्य असेल किंवा मावळताना सूर्य असेल ह्या दोन्ही बाजूने डायरेक्ट त्या ठिकाणी सूर्यप्रकाश आपल्या कांद्यावर पडणार नाही आणि हवा जी खेळती आहे ती दक्षिणोत्तर चांगल्या प्रकारे चाळीमध्ये खेळती राहणार आहे. तर थोडक्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला कांदा साठवणुकीची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर ही प्रेझेंटेशन जे आहे ते जर प्रेझेंटेशन तुमच्या मोबाईल नंबरवरती हवं असेल किंवा तुम्हाला हे प्रेझेंटेशन हवं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला या प्रेझेंटेशनची लिंक जी आहे ती कमेंट्स बॉक्समध्ये दिली जाईल, हरकत नाही. यूट्यूबमध्ये तुम्ही कमेंट्स करायला त्या ठिकाणी विसरू नका. आणि मित्रांनो, शॉर्टमध्ये विषय मी आटपला आहे. तुमच्याकडे कोणतेही कमेंट असेल किंवा प्रश्न असेल कांदा निगडीत तरी तो प्रश्न तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. आपण यासाठी एक स्पेशल कृषी डॉक्टर ठेवलेले आहेत प्रत्येक दिवशी शेतकऱ्यांचे प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी. त्यामुळे तुम्ही हजारो कमेंट जरी केल्या तरी आपण त्या ठिकाणी तुमच्या हजार कमेंट्सला उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत. त्यामुळे कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारा. प्रश्न विचारताना अचूक प्रश्न विचारा, जेणेकरून तुम्हाला जास्त आम्हाला विचारावं लागणार नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर आपण त्या ठिकाणी देऊ शकू. तर मित्रांनो, कांदा साठवणुकीबद्दल तुम्हाला आणखीन काही संभ्रम असतील संभ्रम असतील तर आम्हाला संपर्क करा. कांदा पिकामध्ये नव्हे इतर कोणत्याही पिकामध्ये तुम्हाला कीड रोगासाठी कुठलेही खत औषध हवे असतील आणि ते जर घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायचे असतील तर नक्कीच BharatAgri एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे. पाठीमागच्या पाच ते सहा वर्षापासून आपण पूर्ण भारतामध्ये लाखो शेतकऱ्यांना आतापर्यंत ऑनलाईन प्रोडक्ट पुरवलेले आहेत. मात्र चार पाच दिवसामध्ये ऑर्डर तुमच्या घरी येते आणि त्याच्यासोबत तुम्हाला शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे. म्हणजे प्रोडक्ट तुम्हाला घरी आल्यानंतर त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत आणि जी एस टी बिल देखील मिळतं, त्यामुळे तुम्हाला फसवणुकीची त्या ठिकाणी शंकाच नाही. चला तर मी थोडक्यामध्ये लाईव्ह सेशन आटपलेला आहे. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर एकदा चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं तुमच्यासाठी अतिशय सोपं, मोफत आहे, आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ, हे लाईव्ह सेशन तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. भेटू एका नवीन.